तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तर एवढी फॅमिली जमलेली आहे मस्त गाणं ऐकण्यासाठी. तर दादा करायचं सुरुवात मग आता करा सुरुवात.
मोडीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, मोडीच नव्हता रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. मोडीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, मोडीच नव्हता रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. ओ मुरली वाजवितो कान्हा रुंजवना, मुरली वाजवितो ग रुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. मोडीच नव्हता रे कृष्णा माझ्या मना, मोडीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी के आले वना. तुझ्यासाठी केले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो ग रुंजवना, मुरली वाजवितो कान्हा रुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. एका विनविता राधा, मी शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविता राधा, मी शरण आले तुला गोविंदा. ओ मुरली वाजविता गो वृंदावना, मुरली वाजविता कान्हा वृंदावना. तुझ्यासाठी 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 आले वना रे कान रे, तुझ्यासाठी आले वना करत काना, तुझ्यासाठी आले वना. ओ मुरली वाजविता गो तुझ्यासाठी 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 आले वना रे कान रे, तुझ्यासाठी आले वना.
तर खूप छान गाणं म्हटलं दादांनी, एकदम मस्त. आणि कृष्णाचं गाणं म्हटलं, आवाज बघा किती छान होता मस्त. आणि काय एवढं वय नाही त्यांचं आलं, एवढ्या कमी वयात खूप छान गाणं म्हटलं त्यांनी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. तर खूप छान गोड आवाज होता आणि एकदम वय कमी त्यांचं, एवढ्या कमी वयात खूप छान म्हटलं त्यांनी गाणं. तर तुम्ही आता किती मध्ये जाता दादा?
मी सातवीला.
सातवीला. आणि तुमचं वय काय तिकडे सांगा समोर बघून.
वय आता तेरावं लागेल मला.
बघा त्याला त्यांना आता तेरावं वय लागलं आणि या वयात एवढं सुंदर गाणं ऐकायला भेटलं आपल्याला, तर खूप छान मस्त वाटलं मला.
गुरुचा गुरुवार अ गुरु माझ्या घरी कधी येणार, गुरुचा गुरुवार अ गुरु माझ्या घरी कधी येणार, घरी कधी येणार रे माझ्या घरी कधी येणार, घरी कधी येणार रे माझ्या घरी कधी येणार. गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा, गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. अ गुरुचा गुरुवार अ गुरु माझ्या घरी कधी येणार, गुरुचा गुरुवार अ गुरु माझ्या घरी कधी येणार, घरी कधी येणार रे माझ्या घरी कधी येणार, घरी कधी येणार रे माझ्या घरी कधी येणार. गुरुच्या हातात लाडू, गुरुचा गुरुच्या पुढे रांगोळी काढू. गुरुच्या हातात लाडू, गुरु पुढे रांगोळी काढू. अ गुरुचा गुरुवार, अ गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, अ गुरु माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार रे माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार रे माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात टाळ, गुरुचे आम्ही बाळ. गुरुच्या हातात टाळ, आम्ही गुरुचे बाळ. अ गुरुचा गुरुवार, अ गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, अ गुरु माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार रे माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात भगवा, गुरुचा दरबार सजवा. गुरुच्या हातात भगवा, गुरुचा दरबार सजवा. अ गुरुचा गुरुवार, अ गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, अ गुरु माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार रे माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार रे माझ्या घरी कधी येणार?